विचार मंच पंढरपूर यांच्यातर्फे आयोजित केलेला तालुकास्तरीय निबंध स्पर्धेचे जे विजेते आहेत, मुख्याध्यापक आहेत, पत्रकार बंधू आहेत, त्यांचा सन्मान समारंभ आहे, त्यासाठी आपण उपस्थित आहोत. त्यासाठी व्यासपीठावर उपस्थित मान्यवर सुनील वाघमारेजी, मारुती लिगाडे साहेब, कालिदास कवडे साहेब, सुभाष माने सर, कीर्तिपाल सर्वगोडजी, डॉक्टर सिकंदर ढवळेजी, जितेंद्र बनसोडेजी, उपस्थित निबंध स्पर्धेचे माझे विद्यार्थी मित्र मैत्रिणी, मुख्याध्यापक, पत्रकार बंधू, महिला भगिनी आणि मित्रमैत्रिणी, आज 26 नोव्हेंबर जो संविधान दिन आहे, त्यानिमित्ताने जे फुले शाहू आंबेडकर विचार मंच यांनी जी निबंध स्पर्धा आयोजित केली होती, त्याच्यासाठी ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि त्यातल्या विद्यार्थ्यांना पुरस्कार देण्यासाठी विशेष करून आजचा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर मुख्याध्यापक व पत्रकार यांचा देखील सन्मान आहे. कालच पत्रकार दिन होता, आज देखील माझ्यातर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो. मुख्याध्यापक आणि पत्रकार बंधू यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. मुख्याध्यापक आहेत जे.